जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातला विशेष घडामोडी. परभणी जिल्ह्यातील बोरी येथील गिर्यारोहक लक्ष मारुतीराव भालेराव यांनी चार हजार सातशे ऐंशी मीटर सिद्धिधार रेंज हिमालय येथे तिरंगा ध्वज फडकवलाय. त्याच्या या कामगिरीमुळे परभणी जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. त्याच्या या यशाबद्दल परभणी शहरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून सह्याद्री फाउंडेशन परिवाराच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सह्याद्रीचा वाघ सुधीर साळवे, बालाजी वावदने, कैलास पवार, युवराज गव्हाणे, मनोहर मोपकर सह आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्हा ज्या पद्धतीने ओळखला जाते, जगात जर्मनी आणि भारतात परभणी, अशीच काहीतरी वेगळी ओळख परत एकदा एका आगळ्या वेगळ्या माध्यमातून करण्याचं काम आंबेडकर चळवळीतील आमचे सहकारी, आमचे लहाने बंधू, आंबेडकरवादी युवा आयुष्यमान लक्ष्मण मारुतराव भालेराव, राहणार बोरी, यांनी नुकतेच, ते सुद्धा स्वतः गिर्यारोहक आहेत, ते पर्वत चढणारे आहेत, त्यांनी नुकतेच चार हजार सातशे ऐंशी मीटर उंचावर असलेल्या सिद्धिधार रेंज हिमालय येथे जाऊन तिरंगा झेंडा फडकवलेला आहे आणि आपल्या तमाम परभणीकरांना अभिमान वाटावा, एक युवकांना आदर्श वाटावा, शान वाटावा, ही गोष्ट त्यांनी भूषवानेली आहे. आणि तो आंबेडकरी समाजाचा, बौद्ध समाजाचा तरुण आहे. या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. या भारताला ज्यांनी राज्यघटना लिहून दिली, भारतीय संविधानाचा ज्यांनी अधिकार दिला, अशा बाबासाहेबांच्या चरणी आम्ही त्यांचा सत्कार, गिर्यारोहक लक्ष्मण भैयाचा आम्ही सत्कार करत आहोत. सर्वांना विनंती आहे, आपण त्यांचं पहिले टाळ्या वाजवून स्वागत करूया.